माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पार्वतीचा लग्न सोहळा बघणार आहोत. पार्वतीचं लग्न शिवाबरोबर निश्चित झालं आणि लग्नाची घाई गडबड हिमवंताच्या घरी सुरू झालेली आहे. गर्गाचार्यांनी लग्नपत्रिका काढली आणि सर्व मुहूर्त निश्चित झालं आणि लग्नाची शिदुरी वगैरे सगळी तयारी सुरू झाली. आमंत्रणे द्यायला सुरू झालं. गणेशाचं पूजन झालं. अशा प्रकारे लग्नाची सुरुवात झालेली आहे. सगळी लग्नाची तयारी झालेली आहे. इकडं शिव परमात्म्यालाही नवरदेव आता तयार करायचा आहे. सगळ्यांना आमंत्रण हिमवंतानं दिलेले आहेत आणि शिवाकडूनही भूतांना आमंत्रण गेले. भूताने शिव परमात्म्याला सांगितलं, आम्हाला लग्नाला कुणीच बोलावत नाही, लग्न कसं असतं हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला तुमच्या लग्नाचं आमंत्रण पाहिजे, आम्ही तुमच्या लग्नाला येणार आहोत. असं म्हटल्यामुळं महादेवानं भूतांना लग्नाला येण्याची परवानगी दिली. आणि मोठ्याचं लग्न राजकुमारीचं लग्न होतं आणि सगळा हिमवंत सजवून काढलेला होता. हिमालय पर्वत सजला, वसंताचं आगमन झालं आणि सगळीकडं गलबल सुरू झाली. आता मोठा आकाशी मंडप देण्यात आला. सगळीकडं हरतऱ्हेचे वाजंत्री लावण्यात आलेले आहेत. सुंदर असा आकाशी मंडप दिलेला होता आणि इकडं शिवपरमात्म्याची वरात येणार. आता वरात यायची तर कशी न्यावी वरात? शिवाला तर कोणीच नाही. जटेच्या एका भागाकडून वीरभद्राची निर्मिती आणि दुसऱ्या भागामधून चंडीची निर्मिती केलेली होती. ती चंडी करवली झाली. ही भयानक होती. हिचं रूप अकराळ विक्राळ आणि भयानक होतं. ही चंडी शिवपरमात्म्याची करवली झालेली आहे. आता नवरदेव कसा सजवायचा या भूताला पंचायत पडली. तेव्हा त्याच्यातले काही भूत म्हणू लागले, आपण लक्ष्मीला बोलावून घेऊ नवरदेव सजवायला. पण काही भूतीने म्हणू लागल्या, नाही नाही, परदेशी बोलवायचा नाही, आपला नवरदेव आहे, आपले आपण सजवायचा. काही लोक म्हणू लागले, आपल्याला माहीतच नाही नवरदेव कसा सजवायचा ती. मग एक त्याच्यामधली एक व्यक्ती गेला आणि महालक्ष्मीकडून नवरदेव कसा सजवावा लागतो ह्याची लिस्ट लिहून आणली. लक्ष्मीनं सगळं लिहून दिलेलं होतं. लक्ष्मी मातेनं सांगितलं, डोक्यावर सोन्याचा मुकुट घालावा असं वाचलं. आणि सोनं कसं असतं या भूतांना माहीत नव्हतं. त्यातलं एक भूत म्हणू लागलं, सोनं पिवळं असतं. सगळ्यांनी मग म्हणू लागले, आपल्या महादेवाच्या जटा पिवळ्याच आहेत, तर तोच सोन्याचा टोप करून जटा बांधल्या आणि सोन्याचा टोप तयार केला. पुन्हा वाचलं, रेशमी वस्त्र अंगावर घालावे. रेशमी वस्त्र कसले असतात? तर आपल्या शिव व्याघ्रांबर घालतो ना, तसेच असतात रेशमी वस्त्र, असं म्हणून शिवाला व्याघ्रांबर पांघरू घालण्यात आलं. महालक्ष्मीनं लिहून दिलेलं होतं, शिवाचं मेकअप करावं, कानामध्ये कुंडल घालावे सोन्याचे पिवळे. कुंडल कसे असतात? पिवळे पिवळे सोनं असतात, त्याचे कुंडल असतात. म्हणून छोटे छोटे पिवळे साप धरून आणले आणि परमात्म्याच्या कानामध्ये घातले. पुन्हा त्या पत्रिकेमध्ये लिहिलेलं होतं, त्या चिठ्ठीमध्ये, मेकअप करताना उन्हामध्ये मेकअप करू नये, तर सावलीमध्ये मेकअप करावं. ज्या ठिकाणी शिवपरमात्मा सृष्टीला संपवतात, महाप्रलय करतात, त्या ठिकाणी जाऊन परमात्म्याचं मेकअप करण्यात आलं. पावडर लावावं असं लिहिलं होतं. सकाळी जळालेल्या ताज्या प्रेताचं पावडर आणलं आणि परमात्म्याला लावलेलं आहे. अशा प्रकारे नवरदेव सजवला. नवरदेवाला घोड्यावर बसवावं असंही लिहिलेलं होतं. आता घोडा चार पायाचा असतो, मग आपला नंदी चारच पायाचा आहे आणि असाच घोडा असतो असं म्हणून त्या परमात्म्याला नंदीवर बसवलं. नवरदेवाच्या हातात लगाम द्यावा असं सांगितलं. लगाम दोरीसारखा असतो असं एक जणानं म्हणलं. मग आता दोरीसारखा लगाम कुठून आणायचा? तर आपल्या नंदीची शेपटी दोरीसारखीच आहे, म्हणून परमात्मा पाठीमागं तोंड करून बसले आणि लगाम म्हणून नंदीची शेपटी हातात धरली. अशा प्रकारे हा नवरदेव सजून नंदीवर पाठीमागं तोंड करून निघालेला आहे. हिमवंताच्या नगर सजवलेलं आहे. वराड येऊ लागलं. पुरोहित सर्व आलेले आहेत. गर्गाचार्य आले, गुरुवरी वशिष्ठ आले, सर्व वराड येऊ लागलं. प्रथमतः विष्णू परमात्मा आले. एवढे सुंदर होते विष्णू परमात्मा, लक्ष्मीला घेऊन आले. नकशिकांत सोनं घातलेलं होतं. मैनाराणीनं ताट तयार केलेलं होतं नवरदेवाला ओवाळण्यासाठी. सगळ्या नगरीतल्या लोकांनी वाटू लागलं, मोठ्याचं लग्न आहे. सगळं काम आटपून महिला मंडळ नवरदेव बघण्यासाठी तयार झाल्या, दारात येऊन उभ्या राहिल्या.
नवरदेवावर फुलं उधळण्यासाठी दोन्ही बाजूंनी फुलाचे टोपले ठेवण्यात आले. सजून अशा महिला फुलं टाकण्यासाठी दोन्ही बाजूला उभारलेल्या आहेत. मैनाराणी नारद मुनीला म्हणू लागली, नवरदेव कसा आहे आणि कुठं आहे? विष्णू परमात्मा आले तेव्हा मैनाराणीने विचारलं, हा नवरदेव आहे का? नारद मुनी म्हणाले, नाही नाही, हा विष्णू परमात्मा आहे आणि लक्ष्मी आहे, ही वराड आहे. ब्रह्मदेव आले. ब्रह्मदेव इतके सुंदर होते, सावित्रीला घेऊन आले. अनेक गंधर्व आले, आपला आपला परिवार बरोबर घेऊन, अगदी मेकअप करून सगळे आलेले होते. मैना राणीला वाटू लागलं, वराड एवढं सुंदर आहे तर नवरदेव किती सुंदर असेल, अशी मैनाराणी मनामध्ये कल्पना करू लागलेल्या आहेत. आणि तेवढ्यामध्ये शिवपरमात्म्याची स्वारी आली. वाजत डमरू वाजत होता आणि भूत नाचत होते समोर. असा परमात्मा समोर आला आणि नारद मुनींनी बोट करून दाखवलेला आहे, मैनाराणी तो नवरदेव आहे म्हणून. मैनाराणी टक बघतच राहिल्या. भूत नाचत होते, असं वराड होतं. त्यामध्ये काही भूत जे होते त्यांचे वरी पाय होते आणि खाली डोकं होतं. काही भूतांना कपाळाला डोळे होते, काही भूतांना एकच हात होता, काही भूत एकच पाय होता, काहीला पाठीमागूनच तोंड होतं. अशा प्रकारे विचित्र विचित्र असे हे भूत नाचू लागलेले होते. ही वराड बघून, ही दृश्य बघून फुलं टाकणाऱ्या जी महिला होत्या त्या पळून गेल्या भिवून. लहान लहान मुलं मात्र बागुल बुवा आला म्हणून घरात जाऊन आईच्या कुशीत लपून बसले. ज्या महिला खिडकीमधून नवरदेव, राजकुमारीचा नवरदेव कसा आहे बघत होत्या, त्यांनी खिडक्या लावून घेतल्या. नवरदेव मैनाराणीच्या जवळ आलेला आहे. जवळ आल्यानंतर मैनाराणीनं ओवाळण्यासाठी ताट पुढी केलं आणि ओवाळीत असताना कुंकू लावायला गेल्या तर कानातल्या सर्पानं फणा काढला. मैनाराणी दचकल्यामुळं ताट खाली पडलं. खाली ताट पडलेलं शिव परमात्म्यानं उचलून घेऊ लागले. ताट उचलून घेताना परमात्म्याच्या डोक्यावर जे चंद्र होता त्याच्या हातामध्ये अमृत कुंभ आहे. त्यातलं अमृत त्या पंचपाळावर, त्या ताटावर, त्या कळसावर सांडलं आणि ते ताट, पंचपाळ, आरत्या सगळं असं चेतन झालं आणि बोलू लागलं. मैनाराणी हे दृश्य बघून बेशुद्ध झाली.
पुन्हा मैनाराणी थोड्या वेळानं शुद्धीवर आल्यावर ती पंचपाळ बोलू लागलं, मी ताटात बसू का? आरत्या म्हणू लागल्या, मैनाराणी आम्ही सगळे जागेवर बसलो, तुम्ही उचलून घ्या. असं चैतन्य त्यामध्ये त्या ताटामध्ये निर्माण झालेलं बघितलं. हा नवरदेव समोर असा बघितला आणि मैनाराणी उठून उभा राहिल्या आणि बघतच राहिल्या. पुन्हा बेशुद्ध झाल्या. पुन्हा सगळ्यांनी त्यांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला. शुद्धीवर आल्या आणि पार्वतीला शिव्या देऊ लागल्या. पार्वतीला म्हणू लागल्या, अगं ह्याच्यासाठी तू एवढं तप केलंस का? तुला माहीत होतं का हे असं आहे म्हणून? नारदाला शिव्या घालू लागल्या. नारदाला म्हणू लागल्या, मेल्या माझं वाटोळं करण्यासाठी मला तुला मी आणि माझी मुलगीच सापडली का ह्या जगामध्ये? ह्याच्यासाठी माझ्या मुलीला भरीवर घालून तू तपश्चर्या करायला लावलंस का? मी वांज झाले असते, राहिले असते तर बरं झालं असतं. मी ह्याला मुलगी देणार नाही. पार्वतीला शिव्या देऊ लागल्या, मारू लागल्या, म्हणू लागल्या, मी पार्वती विहिरीत ढकलून देईल पण ह्याला देणार नाही. मी माझी पार्वती समुद्रात ढकलून देईल पण ह्याला देणार नाही. मी वांज राहिले असते तर बरं झालं असतं. ही वेळ मला बघायची तरी वेळ आली नसती. ही असलं दृश्य बघायची वेळ माझ्यावर आली नसती. सगळ्यांनाच त्या शिव्या घालू लागल्या. अरुंधतीलाही आरतुर बोलू लागल्या. अरुंधती, बरा दावा साधून घेतलास, कोणत्या जन्मीचा वैर दावा साधून घेतलास? काय तुझं आम्ही वाटोळं केलं होतं म्हणून तू माझ्या मुलीला आणि मला भरीवर घातलंस? अशा प्रकारे सप्तऋषींनाही बोलू लागल्या. अशा प्रकारे मैनाराणी म्हणू लागल्या की मी माझी पार्वती ह्याला देणार नाही. सगळे समजूत घालू लागले. हिमवंत तिथे आले आणि हिमवंत म्हणू लागले, राणी अगं हे काय बोलणं झालं का? सगळं वराड आलेलं आहे, लग्न मुहूर्त जवळ येत आहे आणि मुलगी देणार नाही ह्याला काय अर्थ आहे का? आता जमत नसतं राणी. तेव्हा मैना राणी म्हणू लागल्या, नारदा तो म्हणला होतास शिवाचे अनेक रूपं आहेत, मग ह्या रूपात का आला तो शिव? ह्या रूपात जर तो आला तर मी मुलगी ह्याला देणार नाही. शिव परमात्मा जेव्हा वराडा घेऊन आले तेव्हा नारद मुनी शिवाकडे गेले होते आणि शिवाला म्हणाले, देवा तू पाठीमागं तोंड करून का बसलास? तुझंच लग्न आहे आणि तू असा पाठीमागं नंदीवर तोंड करून कसा बसलास? तेव्हा परमात्मा त्याला नारदाला म्हणाले होते, नारदा अरे मला कोणीच नाही, पुढच्या लोकाकडे लक्ष देण्यासाठी नंदीचं तोंड समोर आहे आणि मागच्या लोकाकडे लक्ष देण्यासाठी मी पाठीमागं तोंड करून बसलेलो आहे.
मैनाराणी म्हणू लागल्या, हे त्याला तोंड कुठं करायचं हे सुद्धा कळत नाही, पाठीमागं तोंड करून हा बसला आहे आणि अशा विचित्र भूताला मी माझी मुलगी देणार नाही. अनेक समजूत काढली, पण कोणीच कोणाचीच हिंमत होईना मैनाराणीची समजूत काढण्याची. हिमवंतच समजूत काढू लागलेले होते. पुन्हा नारद मुनी शिव परमात्म्याकडे गेले आणि म्हणू लागले, देवा सुंदर रूप घेऊन या, नाहीतर हात हलवत परत जा. लग्न काही तुमचं होत नाही आणि पार्वती काही तुम्हाला प्राप्त होत नाही. शिवपरमात्म्यानं सुंदर असं रूप धारण केलं आणि आनंदात लग्न सोहळा पार पडला. सुंदर रूप धारण केल्यानंतर मैना राणीलाही आनंद झाला आणि विधिवत सर्व लग्न सोहळा पार पडलेला आहे. सगळीकडं आनंद झाला. आणि अशा प्रकारे हिमवंताची जी मुलगी पार्वती हिचा विवाह सोहळा हिमवंताच्या घरी पार पडला. थट्टा मस्करी सुरू झाली. एक नाव घ्या असं म्हणू लागले आणि तिथं रती होती. रतीही तिथं हजर झाली. ही रती जी होती ती कामदेवाची पत्नी होती आणि ती तिचाही स्वार्थ तिथं साधून घेण्यासाठी तीही तिथं आलेली आहे. ह्या रतीचा व्हिडिओ आपण पुन्हा बघू. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.